नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तुमच्या मनात कधी हा प्रश्न आला आहे का की पुरुष जेव्हा एखाद्या स्त्रीकडे पाहतात तेव्हा नक्की काय पाहतात? सुंदर चेहरा, परफेक्ट figure की फॅशनेबल कपडे? हे सर्व महत्त्वाचं आहे, पण खरं आकर्षण यातच दडलेलं आहे का? आज आपण एका वेगळ्या दृष्टीने या प्रश्नाकडे पाहणार आहोत. काही गोष्टी डोळ्यांना दिसत नाहीत, पण त्या मनात घर करतात. हसू, बोलणं, वागणं या गोष्टी व्यक्तिमत्वाचा आरसा असतात. आज आपण अशाच 10 गोष्टीवरून पडदा उचलणार आहोत ज्या पुरुषांना नकळतपणे आकर्षित करतात. हा व्हिडिओ फक्त दिसण्याबद्दल नाही, तर तुमच्या अस्तित्वाचा, तुमच्या वागण्याचा आणि तुमच्या विचारांचा आरसा आहे. तुम्ही स्वतःची काळजी कशी घेता, तुम्ही अडचणींना कसे सामोरे जाता, तुमचा स्वभाव कसा आहे, या सर्व गोष्टींचा पुरुषांवर खोल परिणाम होतो. आज आपण याच गोष्टींची चर्चा करणार आहोत. या प्रवासात आपण फक्त का हे नाही, तर कसं हे सुद्धा जाणून घेणार आहोत. तुम्ही तुमच्यात हे गुण कसे विकसित करू शकता आणि कसे अधिक आकर्षण बनवू शकता हे आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या या खास प्रवासात. आज आपण पाहूया कोणत्या आहेत त्या 10 गोष्टी ज्या खऱ्या अर्थाने लक्ष वेधून घेतात. पहिल्या क्रमांकावर आहे अशी गोष्ट जी कोणत्याही मेकअप शिवाय तुमचा चेहरा उजळून टाकते, ती म्हणजे तुमचा आत्मविश्वास. आत्मविश्वास ही एक अशी गोष्ट आहे जी कोणत्याही मेकअप शिवाय तुमचा चेहरा उजळवते. जेव्हा एखादी स्त्री आत्मविश्वासाने वावरते, बोलते, तेव्हा तिची चाल आणि बोलण्यात एक वेगळंच तेज दिसतं. आत्मविश्वासाची चमक पुरुषांना खूप आकर्षित करते. हेच बघा ना, अनेकदा एखाद्या साध्या दिसणाऱ्या स्त्रीकडे लोक आकर्षित होतात, कारण तिच्यात असतो तो प्रचंड आत्मविश्वास, तिच्या चेहऱ्यावरची निर्भीडता, तिच्या डोळ्यातील चमक आणि कोणताही निर्णय घेण्याची तिची क्षमता, या सर्व गोष्टी तिच्या व्यक्तिमत्वाला एक वेगळीच उंची देतात. आत्मविश्वास हा केवळ बाह्य देहाचा भाग नाही, तर तो तुमच्या विचारांचा आणि तुमच्या असण्याचा अविभाज्य भाग आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, आत्मविश्वासानंतर अशी दुसरी गोष्ट आहे जी तुम्हाला लगेच जिंकू शकते, ती म्हणजे तुमचं मन मोकळं हास्य. पण थांबा, या हास्यानंतर आणखी काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला नक्कीच आश्चर्यचकित करतील. चौथी आणि पाचवी गोष्ट तर अशी आहे की तिचा तुमच्या दिसण्याशी काहीच संबंध नाही. काय असेल ती गोष्ट जाणून घेण्यासाठी सोबत राहा. आता आपल्या महत्त्वाच्या दुसऱ्या गोष्टीकडे वळूया, ती म्हणजे हसणे. होय, एक सुंदर आणि मनमोकळं हास्य असणारी व्यक्ती नेहमी सकारात्मक आणि आनंदी दिसते.
जेव्हा एखादी स्त्री मनापासून हसते, तेव्हा तिच्या व्यक्तिमत्वाला एक वेगळीच चमक येते. हे हास्य समोरच्या व्यक्तीला लगेच आकर्षित करते. हसू हे एक असं शस्त्र आहे जे सर्वात कठीण मनालाही सहज जिंकू शकतं. एका खऱ्या हास्यामध्ये किती ताकद असते याचा आपण कधी विचार केला आहे का? ते फक्त ओठांवरचं हास्य नसतं, तर डोळ्यातून आणि हृदयातून येतं. अशा हसण्यामुळे वातावरण हलकं फुलकं होतं. पण फक्त हास्य पुरेसं नाही, कारण आता मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ती तुमच्या विचारांशी आणि तुमच्या व्यक्तिमत्वाच्या गाभाऱ्याशी संबंधित आहे. ती म्हणजे दयाळूपणा. फक्त बाह्य सौंदर्य नाही, तर मनाचं सौंदर्य जास्त महत्त्वाचं आहे. दुसऱ्याबद्दल असलेली करुणा, प्राण्याबद्दलचा प्रेमळ स्वभाव आणि गरजूंना मदत करण्याची वृत्ती पुरुषांना खूप आवडते. अनेकदा आपण पाहतो की एखादी व्यक्ती कितीही सुंदर असली तरी जर तिच्या वागण्यात दयाळूपणा नसेल तर तिचं सौंदर्य फिकं वाटू लागतं. पण एखादी सामान्य स्त्री सुद्धा तिच्या दयाळूपणामुळे, तिच्यात शांत आणि प्रेमळ स्वभावामुळे अधिक आकर्षक वाटते. एका व्यक्तीची दयाळूपणा दर्शवणारी छोटीशी कृती तिच्या व्यक्तिमत्वाबद्दल खूप काही सांगून जाते. एका दयाळू व्यक्तीमुळे नातं अधिक घट्ट आणि अर्थपूर्ण बनतं. पण तुम्हाला माहिती आहे का, या दयाळूपणानंतर अशी एक गोष्ट आहे जी तुमच्या मनात काय चालले आहे हे लगेच ओळखू शकते. जी गोष्ट तुमच्या विचारांशी आणि तुमच्या बोलण्याशी संबंधित आहे, ती गोष्ट तुमच्या व्यक्तिमत्वाचा खरा आरसा आहे. ती म्हणजे बुद्धिमत्ता आणि विनोदबुद्धी. अनेक पुरुषांना अशा स्त्रिया आवडतात ज्याच्याशी ते कोणत्याही विषयावर बोलू शकतात, ज्यांना जगाबद्दल माहिती आहे, ज्या स्वतःचा निर्णय घेऊ शकतात. आणि यासोबतच विनोदबुद्धी. विनोदबुद्धीमुळे नातं खूप हलकं फुलकं आणि आनंदी राहतं. जेव्हा एखादी स्त्री योग्य वेळी विनोद करते आणि दुसऱ्याच्या विनोदावर हसते, तेव्हा ती अधिक आकर्षक वाटते. पण थांबूया, आता मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ती तुमच्या स्वातंत्र्य अस्तित्वाची ओळख करून देते. आणि यानंतर येणाऱ्या गोष्टी तर अशा आहेत ज्या तुम्हाला थेट एका चांगल्या लाईफ पार्टनरच्या भूमिकेत बसवतात. चला पाहूया ती पाचवी आणि सहावी गोष्ट, स्वातंत्र्याची भावना. पाचवी गोष्ट म्हणजे स्वातंत्र्याची भावना. पुरुष अशा स्त्रियांचा आदर करतात ज्या स्वतःच्या पायावर उभ्या आहेत, ज्यांना स्वतःचे निर्णय घेण्यासाठी दुसऱ्यांवर अवलंबून राहावं लागत नाही. अशा स्त्रिया अधिक आत्मनिर्भर आणि आत्मविश्वासाने परिपूर्ण वाटतात. त्या स्वतःच्या आयुष्याची सूत्रे स्वतःच्या हातात ठेवतात. त्यांना त्यांच्या आवडीनिवडीची, करिअरची पूर्ण जाणीव असते. हे स्वातंत्र्य फक्त आर्थिक नसतं, तर मानसिकही असतं. हे त्यांना अधिक आकर्षक बनवते. त्यांच्यामध्ये एक वेगळी सकारात्मक ऊर्जा जाणवते. पण तुम्हाला माहिती आहे का, या स्वातंत्र्यानंतर येणारी गोष्ट तुमच्या मनातील शांतता दर्शवते.
ती गोष्ट तुमच्या जीवनशैलीशी संबंधित आहे. आणि हो, यानंतर आपण थेट अशा गोष्टीबद्दल बोलणार आहोत ज्या तुम्हाला एक उत्तम जीवनसाथी म्हणून सिद्ध करतील. ती गोष्ट म्हणजे तुमचे छंद आणि तुमच्या आवडी. एखाद्या स्त्रीला तिचे छंद जपताना पाहून पुरुषांना खूप आनंद होतो. मग ते चित्रकला असो, संगीत असो, एखादा खेळ असो किंवा एखादी पुस्तक वाचणे असो. आपल्या आवडीच्या गोष्टीमध्ये मग्न असलेली व्यक्ती अधिक आकर्षक वाटते. छंद आपल्याला आपल्या कामातून थोडा ब्रेक देतात आणि एक वेगळी ऊर्जा देतात. ही ऊर्जा तुमच्या व्यक्तिमत्वात एक वेगळाच रंग भरते. ही गोष्ट दर्शवते की तुम्ही फक्त दुसऱ्यासाठी नाही तर स्वतःसाठीही जगता. पण आता जी गोष्ट येणार आहे ती अशी आहे जी तुम्ही स्वतःची आणि तुमच्या सभोवतालच्या वातावरणाची किती काळजी घेता हे दर्शवते. ती गोष्ट तुमच्या आयुष्यातील शिस्त आणि व्यवस्थेबद्दल आहे. ती काय असेल? ती म्हणजे स्वच्छता आणि नीटनेटकेपणा. ही गोष्ट खूप कमी बोलली जाते, पण ती खूप महत्त्वाची आहे. तुमच्या राहणीमानाची पद्धत, तुमचे कपडे, केस, तुमचे घर या सर्व गोष्टी दर्शवतात की तुम्ही स्वतःची किती काळजी घेता. याचा अर्थ महागडे कपडे नाही, तर तुम्ही किती व्यवस्थित आहात हे महत्त्वाचं आहे. स्वच्छ आणि नीटनेटकी व्यक्ती नेहमीच आकर्षक वाटते. ही गोष्ट तुमच्या आयुष्यातील शिस्त आणि व्यवस्थेबद्दल खूप काही सांगते. पण यानंतर जी गोष्ट येणार आहे ती अशी आहे जी तुम्ही दुसऱ्याशी कसे वागता हे दर्शवते. ती गोष्ट तुमच्या स्वभावात आणि तुमच्या व्यक्तिमत्वाच्या गाभ्याशी संबंधित आहे. ती म्हणजे तुमची बोलण्याची पद्धत. तुम्ही कसे बोलता, शांत आणि संयमाने की घाईने आणि ओरडून, तुम्ही कशा प्रकारे संवाद साधता हे खूप महत्त्वाचं आहे. तुमचा आवाज, तुमच्या शब्दांची निवड आणि तुम्ही बोलताना वापरत असलेली भाषा या सर्व गोष्टी तुमच्या व्यक्तिमत्वाबद्दल खूप काही सांगून जातात. एक शांत आणि प्रभावी संवाद साधणारी व्यक्ती नेहमीच जास्त आकर्षक वाटते. पण आता आपण शेवटच्या दोन महत्त्वाच्या गोष्टीबद्दल बोलणार आहोत. या गोष्टी खऱ्या अर्थाने सिद्ध करतात की तुम्ही एक चांगल्या विचारांची आणि संवेदनशील व्यक्ती आहात. या गोष्टी तुमच्या नात्यातील आपुलकी आणि प्रेम दर्शवतात. त्या काय असतील, चला पाहूया. नववी गोष्ट म्हणजे आपुलकीची भावना. आपल्या जवळच्या लोकांसाठी असलेली आपुलकी, त्यांची काळजी घेण्याची वृत्ती पुरुषांना आकर्षित करते. एखादी स्त्री आपल्या कुटुंबाची आणि मित्राची किती काळजी घेते, त्याच्याशी तिचे संबंध कसे आहेत हे पाहून पुरुष तिच्याबद्दल खूप काही अंदाज लावतात. ही गोष्ट तिच्या मनातील प्रेम आणि सहानुभूती दर्शवते. आपुलकीची भावना नात्याला अधिक मजबूत करते आणि ती व्यक्ती एक चांगली जोडीदार बनू शकते याचा संकेत देते. पण आता आपण अशा अंतिम गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी सर्वात महत्त्वाची आहे, कारण ती गोष्ट तुमच्या संपूर्ण व्यक्तिमत्वाचा आणि तुमच्या अस्तित्वाचा पाया आहे. आणि दहावी गोष्ट म्हणजे स्वतःची काळजी घेणे. ही गोष्ट फक्त बाह्य सौंदर्याबद्दल नाही, तर मानसिक आणि शारीरिक आरोग्याची काळजी घेण्याबद्दल आहे.
जेव्हा एखादी स्त्री स्वतःवर प्रेम करते, स्वतःच्या गरजा समजून घेते आणि स्वतःची काळजी घेते, तेव्हा ती आतून आणि बाहेरून सुंदर दिसते. अशा व्यक्तींना दुसऱ्यावर अवलंबून राहावे लागत नाही. स्वतःवर प्रेम करणारी व्यक्तीच दुसऱ्यावर खऱ्या अर्थाने प्रेम करू शकते. ही गोष्ट तुमच्या आत्मसन्मानाचा आणि तुमच्या आयुष्यातील प्राधान्याचा संकेत देते. तर मित्रांनो, आज आपण पाहिले की पुरुष फक्त बाह्य सौंदर्यावर लक्ष देत नाहीत, त्या पलीकडेही अनेक गोष्टी आहेत ज्या त्यांना आकर्षित करतात. आत्मविश्वास, दयाळूपणा, विनोदी बुद्धी आणि स्वतःची काळजी घेण्याची वृत्ती हे सर्व त्यांना महत्त्वाचे वाटते. मला आशा आहे की ही माहिती तुम्हाला आवडली असेल आणि तुम्हाला एक वेगळा दृष्टिकोन मिळाला असेल. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सहभागी झाला त्याबद्दल धन्यवाद. लवकरच पुन्हा भेटूया एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत स्वतःवर प्रेम करा आणि स्वतःच्या व्यक्तिमत्वाचा आदर करा. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या मैत्रिणींना देखील शेअर करा.